हॅलो फ्रेंड्स, shriswamisamarth. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे अमावस्या. आज आणि उद्या अमावस्या आहे. तर आज किंवा उद्या तुम्ही दोन्ही कोणत्याही दिवसातून एक दिवस हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपण अनेक सेवा, अनेक उपाय नियमामध्ये राहून आपण सेवा उपाय करत असतो. तर तसाच अगदी आज आपल्याला एक अजून उपाय करायचा आहे, जेणेकरून त्याने नकारात्मकता, अलक्ष्मी बाहेर चालले जाईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होईल. तर ती अशी कोणती आहे? आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले की आपल्याला काय करायचे आहे, कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत. परंतु आज देखील मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. सेवा म्हणजे आपल्याला दीप लावायचा आहे. तो दिवा जो आहे तो कसा लावायचा व कुठे लावायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर तो दिवा म्हणजे तुम्ही मातीचाही घेऊ शकता किंवा कणकेचाही करू शकता. तर जर तुम्ही स्टीलचा वापरला तर तो तुम्ही परत पुसून परत तुम्ही वापरामध्ये आणू शकता. परंतु जर तुम्ही मातीचा घेत आहात आणि जर मातीचा बी नसेल तर तुम्ही कणकेचा जर करत आहात तर मात्र तुम्ही मातीचा दिवा विसर्जित करायचा आहे व कणकेचा दिवा हा देखील तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तर आपल्याला तो दिवा कसा लावायचा, तर आपल्याला चौमुखी दिवा लावायचा आहे. म्हणजे काय, तर वेगवेगळ्या चार वाती करायच्या आहेत व त्या वेगवेगळ्या चार वाती करून ह्या आपल्याला चारही बाजूनी दिव्याच्या ठेवायच्या आहेत. तर तुम्ही म्हणाल जर दोन मोठ्या वाती केल्या आणि त्या दोन्हीकडून जर प्रज्वलित केल्या तर चालतील का, तर नाही. या चार वाती ह्या आपल्या वेगवेगळ्या पाहिजेत व या चार वाती अगदी व्यवस्थित त्या पंक्तीमध्ये ठेवून, चाहे तुम्ही मातीची घ्या किंवा स्टीलची घ्या, त्या दिव्यामध्ये ठेवून आपल्याला त्यामध्ये तिळाचे तेल घालायचे आहे व जर तुम्ही तुपाचा जरी लावला तरी देखील काहीच हरकत नाही. तर जसे काही आपण त्यामध्ये तेल किंवा तूप टाकल्याच्या नंतरून आपल्याला त्यामध्ये एक लवंग टाकायची आहे, थोडीशी आपल्याला त्यामध्ये हळदी टाकायची आहे व जी पिवळी कवडी असते जी माता लक्ष्मीला प्रिय आहे तर ती कवडी देखील आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. आणि असे आपल्याला सर्व काही टाकून झाल्याच्या नंतरून जो आपला घराचा ईशान्य कोपरा आहे जिथे आपण देवांची स्थापना करतो किंवा आपण घरातलं मंदिर ठेवतो तिथे त्या त्या ठिकाणी आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये या दिव्याला प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला तसाच खाली न ठेवता दिव्याला आपल्याला आसन ठेवायचं आहे. मग चाहे तुम्ही ते तांदळाचं ठेवा किंवा फुलाचं ठेवा किंवा नागवेलीच्या पानाचं ठेवा, परंतु आपल्याला दिव्याला आसन जरूर ठेवायचं आहे. आणि आसन ठेवून त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे व दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर दिव्यामध्ये ज्या 3 वस्तू टाकायच्या आहेत, लवंग, हळदी व पिवळी कवडी, तर हे नक्की टाकावा. याने काय होतं, माता लक्ष्मीला आकर्षित करतात या वस्तू. या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय असतात, म्हणून ह्या दिव्यामध्ये नक्की टाकायच्या आहेत. व दिवा प्रज्वलित झाल्याच्या नंतरून तुम्ही त्या ठिकाणी श्रीसूक्त पठण करू शकता. मग चाहे तुम्ही ते एकदा करा, दोनदा करा, तुमच्या हिशोबाने, परंतु तुम्ही श्रीसूक्ताचे पठण करायचे आहे. आणि माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे त्याची देखील तुम्ही एक माळ जरूर करू शकता. आणि हा दिवा आपल्याला या दिवशी नक्की लावायचा आहे. त्यानंतरून आपल्याला दुसरा दिवा तो म्हणजे पितरांचा दिवा लावायला नक्की लावा, तो विसरू नका पितरांचा दिवा देखील लावण्यासाठी. कारण कधी नाही शक्य झाले तरी देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी कणकेचा दिवा तयार करून आपल्या मेन गेटच्या बाहेरच्या साईडने आणि दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला पितरांसाठी नक्की एक दिवा लावायचा आहे. तर पितरांचा जर आशीर्वाद आपल्यावरती असेल आणि माता लक्ष्मीची जर आपल्याला साथ असेल तर आपले कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, आपले चांगले होण्यास मदत भरपूर होते. आणि तर या प्रकारची आपल्याला सेवा करायची आहे, या प्रकारचा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरातून अलक्ष्मी, नकारात्मकता बाहेर फेकले जाईल, गरिबी चालल्या जाते व माता लक्ष्मी घराकडे खेचले जाते. तर या दिव्याचा जो उपाय आहे हा तुम्ही नक्की करावा. तर वरील माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा, जरूर कळवा व आवडल्यास लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका माहितीसोबत, तोपर्यंत.